गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, एम एस अकॅडमीमध्ये आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण आज पाहणार आहोत M P S C, S T I, police, तलाठी, कुठलीही स्पर्धा परीक्षा असो, अशा स्पर्धा परीक्षेला आलेले वन लाईनर क्वेश्चन्स जे की अत्यंत महत्त्वाचे आणि ते विचारले जातात. पर्याय क्रमांक एक आहे विडा उचलणे या वाक्यप्रचाराचा अर्थ काय? प्रतिज्ञा करणे. एकाच काळात होऊन गेलेले म्हणजे समकालीन. कोणत्या शहराला भारताची सिलिकॉन व्हॅली म्हणून ओळखले जाते? उत्तर आहे बेंगलोर. दक्षिणेकडे तोंड करून उभा असलेला रा राजेश त्याच्या डाव्या बाजूस काटकोनात वळला तर त्याच्या उजव्या बाजूची दिशा कोणती? दक्षिण. तमिळ, कन्नड, उडिया या भाषेला केंद्र सरकारने अभिजात भाषेचा दर्जा दिलेला आहे का? याचं उत्तर आहे हो. संत नामदेवाची काही पदे आजही त्या धर्मग्रंथात आहेत असा ग्रंथ कोणता? उत्तर आहे गुरु ग्रंथ साहिब. बाळ गंगाधर टिळक यांनी कोणत्या वृत्तपत्राची स्थापना केली होती? याचे उत्तर आहे केसरी या वृत्तपत्राची. ब्राझील, रशिया, दक्षिण आफ्रिका या देशांचा ब्रिक्स समूहामध्ये समावेश आहे का नाही? याचं उत्तर आहे आहे. हे तिन्ही पण देश ब्रिक्स समूहामध्ये आहेत. झिरो माईल हे स्थान भारतातील कोणत्या शहरात आहे? याचे उत्तर आहे मित्रांनो नागपूर, महाराष्ट्र. सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठ रोजी मुंबई येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रीय पातळीवर टिंबटिंब ही तपास यंत्रणा स्थापन करण्यात आली आहे. मित्रांनो, विद्यार्थी मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे आणि हा भरपूर वेळेस पडलेला आहे. National investigation agency, investigating agency. पुढचा प्रश्न आहे, दोन हजार सतरा साली लता मंगेशकर पुरस्कार कोणत्या संगीतज्ञाला मिळाला आहे? तर दोन हजार सतराचा लता मंगेशकर पुरस्कार हा उषा मंगेशकर यांना मिळालेला आहे. पुढचा प्रश्न आहे, भारतातील पहिले पुस्तकाचे गाव म्हणून ओळखला जाणारा गाव कोणता आहे? विद्यार्थी मित्रांनो, नीट समजून घ्या आणि ऐका. पुस्तकांचे गाव भारतातील पहिले हे आपल्या सातारा जिल्ह्यात भिलार हे गाव आहे. हा पण भरपूर वेळेस पडलेला प्रश्न आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, हरमनप्रीत कौर यांचा कुठल्या खेळाशी संबंधित आहे? तर यांचा खेळ आहे क्रिकेट.
पुढचा प्रश्न आहे, फ्रान्स देशाचे नवीन राष्ट्राध्यक्ष कोण आहेत? Emmanuel Macron. Emmanuel Macron. पुढचा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे मित्रांनो, नीती आयोगाचे अध्यक्ष कोण असतात? भरपूर वेळेस पडलेला आहे आणि प्रत्येक ह्याला पडतो. नीती आयोगाचे अध्यक्ष हे प्रधानमंत्री असतात. भारतीय राज्यघटनामध्ये कुठले कलमात भारताचे प्रत्येक नागरिकाची मूलभूत कर्तव्ये नमूद केले आहेत? तर आहे कलम एक्कावन्न अ. भारताने बुलेट ट्रेनसाठी कोणत्या देशासोबत करार केलेला आहे? याचं उत्तर आहे मित्रांनो जपान. महाराष्ट्र राज्याचे लोकायुक्त कोण आहेत? न्यायमूर्ती विद्यासागर कानडे. अणुस्कुरा घाट रत्नागिरीला कोणत्या जिल्ह्याशी जोडतो? तर याचं उत्तर आहे मित्रांनो अणुस्कुरा घाट हा रत्नागिरी आणि कोल्हापूर जिल्ह्याला जोडतो. पोफळी विद्युत प्रकल्प कोणत्या तालुक्यात आहे रत्नागिरी जिल्ह्यातल्या? तर तो आहे चिपळूण. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, महाराष्ट्र राज्य गुन्हे अन्वेषण विभाग यांचे मुख्य कार्यालय कुठे स्थित आहे? प्रश्न समजून घ्या. महाराष्ट्र राज्य गुन्हे अन्वेषण विभाग यांचे मुख्य कार्यालय कुठे स्थित आहे? याचे उत्तर आहे मित्रांनो पुणे. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्राचे पहिले राज्य मुख्य सेवा हक्क आयुक्त कोण आहेत? प्रश्न नीट समजून घ्या मित्रांनो, महाराष्ट्राचे पहिले राज्य मुख्य सेवा हक्क आयुक्त कोण आहे? स्वाधीन क्षत्रिय. पुढचा प्रश्न आहे, विद्युत धारा मोजण्यासाठी कोणत्या यंत्राचा वापर करतात? विद्युत धारा मोजण्यासाठी अँपियर अँपियर ह्या यंत्राचा वापर करतात. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, ध्वनी ऊर्जेचं प्रसारण टिंबटिंब तरंगामार्फत होते. ध्वनी ऊर्जेचं प्रसारण हे कोणत्या तरंगामार्फत होते? तर ते अणु अणु या तरंगामार्फत होते. संगमरवर हा कार्बोनेटचा प्रकार कोणत्या ह्याचा आहे? कोणत्या कार्बोनेटचा? तर तो आहे कॅल्शियम कार्बोनेट. भारताच्या अणुऊर्जेच्या भविष्यासाठी योजनाकरिता मोनोसाईट हा वाळूत सापडलेला अणुइंधन, याचं शास्त्रीय नाव काय आहे? थोरियम. मिस वर्ल्ड दोन हजार सतरा स्पर्धा जिंकणारी मनुषी चिल्लर हिचे मूळ राज्य कोणते आहे? मनुषी चिल्लर हिचे मूळ राज्य कोणते आहे? हरियाणा. महाराष्ट्राचे अर्थमंत्री महाराष्ट्राचा अर्थसंकल्प विधानसभेत कोणाच्या वतीने सादर करतात? महाराष्ट्राचे अर्थमंत्री महाराष्ट्राचा अर्थसंकल्प विधानसभेत कोणाच्या वतीने वतीने सादर करतात? राज्यपाल.
डोकलाम पठार कोणत्या देशाचा भाग आहे? डोकलाम पठार हा भूतान या देशाचा भाग आहे विद्यार्थी मित्रांनो. महाराष्ट्रातील एकूण किती जिल्हा परिषद आहेत? महाराष्ट्रात एकूण किती जिल्हा परिषद आहेत? उत्तर आहे चौतीस. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, इस्रो या संस्थाने गुगल मॅप्सपेक्षाही अद्ययावत तंत्रज्ञान वापरून भारतीय नवीन नकाशा यंत्रणा काय नावाने तयार केली आहे? याचं उत्तर आहे भुवन. भारताच्या एकत्रित निधीतून खर्च करण्याची संमती कोणाकडून घ्यावी लागते? याचं उत्तर आहे संसदेच्या दोन्ही सभागृहांनी संमती दिली तरच भारताच्या एकत्रित निधीतून खर्च करू शकतो. आंतरराष्ट्रीय एक दिवसीय क्रिकेटमधील सर्वात जास्त द्विशतके करणारा खेळाडू कोण? विद्यार्थी मित्रांनो नीट ऐका, हा प्रश्न भरपूर वेळेस पडलेला आहे. आंतरराष्ट्रीय एक दिवस क्रिकेटमधील सर्वात जास्त द्विशतके करणारा खेळाडू कोण? उत्तर आहे रोहित शर्मा. पुढचा प्रश्न आहे, ब्रेल लिपी वाचण्यासाठी कोणत्या ज्ञानेंद्रिय ज्ञानेंद्रियाचा उपयोग होतो? ब्रेल लिपी वाचण्यासाठी कोणत्या ज्ञानेंद्रियाचा उपयोग होतो? याचं उत्तर आहे मित्रांनो त्वचा. पुढचा प्रश्न आहे, यशवंतगड किल्ला महाराष्ट्रातील कोणत्या तालुक्यात आहे? याचं उत्तर आहे मित्रांनो राजापूर, रत्नागिरी, जिल्हा रत्नागिरी. पुढचा प्रश्न आहे, ऑलिव्ह रिडली कासव ही प्रजाती महाराष्ट्रातील एकमेव गावात आहे सापडलेली, ते गाव कोणतं आहे? तर ते गाव आहे वेळास, रत्नागिरी. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, एक रुपयाच्या नोटावर कोणाची सही राहते? अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, शंभर टक्के कुठलीही भरती असो तो पडतोच. तर एक रुपयाच्या नोटावर सही राहते वित्त सचिव, भारत सरकार. पुढचा प्रश्न आहे, जून दोन हजार वीसमध्ये कोणते चक्रीवादळ भारताची पश्चिमी सागरी तटाला धडकले होते? ते चक्रीवादळाचं नाव आहे मित्रांनो निसर्ग. पुढचा प्रश्न आहे, शुक्ल शुक्ल या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? याचं उत्तर आहे धवल. शुक्ल या शब्दाचा समानार्थी शब्द धवल. प्राचीन मालेश्वर मंदिर कोणत्या तालुक्यात आहे? महाराष्ट्रातील प्राचीन मालेश्वर मंदिर कोणत्या तालुक्यात आहे? संगमेश्वर तालुका, जिल्हा रत्नागिरी. खालीलपैकी कोणता बीच रत्नागिरी जिल्ह्यात आहे? याचं उत्तर आहे आर्जले, मालगुंड, वेळास हे तिन्ही बीच रत्नागिरी जिल्ह्यात आहेत. रायवळ ही कशाची प्रजाती आहे? तर रायवळ ही आंब्याची प्रजाती आहे.
भ्रमर भ्रमर या शब्दाचा समानार्थी शब्द, भ्रमर याचा समानार्थी शब्द आहे दरदूर. चौसा ही कशाची प्रजाती आहे, कोणत्या फळाची? तर ही आंबा या फळाची प प्रजाती आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे मूळ गाव आंबावडे हे महाराष्ट्रातील कोणत्या तालुक्यात आहे? ते आहे मंडणगड, रत्नागिरी. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, रत्ना ही कशाची प्रजाती आहे, कोणत्या फळाची? याचे उत्तर आहे आंबा. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि असेच रोजचे नवनवीन व्हिडिओ, नवनवीन प्रश्न, नवनवीन लेक्चर तुम्हाला ऐकायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. रोजचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पडतील. तुम्ही कुठलीही स्पर्धा परीक्षेची तयारी करत असू तुम्हाला कुठलीही फी लागणार नाही, कुठला कोर्स घ्यायची गरज नाही. आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला सगळं काही भेटून जाईल आणि सगळ्या विषयाचं ते पण. ओके.